नमस्कार, MavalSatya लायब्ररीमध्ये मी रामदास वाडेकर. पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून मोरवे तुंग या रस्त्याचं काम गेल्या 10 ते 12 वर्षापासून सुरू आहे.
5 वर्षापासून गेली 1.5 वर्षे हा रस्ता खोदून अशाच परिस्थितीत पडलेला.
हा रस्ता कसला आहे? या रस्त्याला मरणाचा फुफाटा. कसं काय या रस्त्याने चालावं, कसं काय राहावं? हा मरणाचा खड्डे आहे. हा म्हाताऱ्या माणसाने कसं काय या रस्त्याने चालाय?
ह्यो रोड बघताना तुम्ही आता ह्यो रोडला आहे ना, येण्या जाण्याचा आम्हाला त्रास होत होतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.